जमिनीतील गंधक हे अन्नद्रव्य मातीचा सामू कमी करण्याचं काम करतं. त्यामुळे चुनखडीयुक्त चोपण जमिनीमध्ये गंधकाचा वापर अत्यंत महत्त्वाचा ठरतो. गंधक हे पिकाच्या वाढीसाठी दुय्यम अन्नघटक असलं तरी संशोधनावरून गंधक वनस्पतीच्या वाढीसाठी मुख्य अन्नद्रव्य म्हणून गणलं जाऊ लागलंय. कारण गंधक पिकातील हरितद्रव्य तयार करण्यासाठी आणि प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया वाढविण्यासाठी मदत करतं. याशिवाय गंधक बीज निर्मिती प्रक्रियेमध्ये आणि उच्च प्रतीच्या शेतमालाची निर्मिती करण्याकरिता मदत करतं. वनस्पतीमधील पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता वाढवितं. पिकामध्ये गंधक कमतरतेची लक्षणं साधारणपणे पिकाच्या काढणीच्या अवस्थेत दिसून येतात. त्यामुळे जमिनीतील गंधकाची कमतरता ओळखून पुढील हंगामातील पिकांच्या चांगल्या उत्पादनासाठी प्रयत्न करता येतात. आता पाहूया जमिनीमध्ये गंधक कमतरता निर्माण होण्याची कारणे काय आहेत. मातीच्या ऱ्हासामुळे आणि निचऱ्यामुळे जमिनीतील गंधकाचं प्रमाण घटत जातं. गंधक विरहित किंवा गंधकाचं प्रमाण अतिशय कमी असलेल्या खतांचा वापर केल्यामुळे जमिनीतील गंधकाचं प्रमाण कमी होत जातं. याशिवाय शेतातील पिकांचे अवशेष, सेंद्रिय खते आणि काडी कचरा जमिनीतच न कुजवल्यामुळेही जमिनीतील गंधकाची कमतरता दिसून येते. आता पाहूया पिकातील गंधक कमतरतेची लक्षणे कशी ओळखायची. कडधान्यवर्गीय पिकाच्या मुळावर असणाऱ्या नत्र स्थिरीकरण करणाऱ्या गाठीच्या संख्येत घट होते. त्यामुळे जमिनीत नत्र स्थिरीकरणाचं प्रमाण कमी होतं. फळे पूर्णपणे परिपक्व होत नाहीत. पिकामध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया आणि हरितद्रव्याची निर्मिती मंदावलेली दिसते. रुंद पाने असलेली पिकाची पाने चुरडलेली दिसतात. गळीत धान्यातील धान्याचा आकार, तजेलदारपणा आणि त्यातील तेलाचं प्रमाण कमी झालेलं दिसतं. फळातील एकूण विद्राव्य घनपदार्थांचं प्रमाणही कमी होतं आणि नत्र देऊनही पानं हिरवी होत नाहीत. पिकामध्ये अशा प्रकारची लक्षणे जर दिसत असतील तर आपल्या पिकाला गंधकयुक्त खतांचा पुरवठा कमी पडतोय हे लक्षात घ्यावं. अनेक शेतकरी पिकाला फक्त नत्र, स्फुरद आणि पालाशयुक्त खते देतात. त्यामुळे जमिनीतील इतर अन्नद्रव्याची कमतरता वाढत जाते. त्यामुळे गंधक कमतरतेची लक्षणे ओळखून पिकाला गंधकयुक्त खते देण्याचं नियोजन करावं.